आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा, आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा.
नवरदेव काय नशीबवाने हो तुम्ही, चंद्राच्या तुकड्यावानी बायको भेटली, इतकी जवळच आहे तुम्ही तरी. अरे बापरे, जिसे ढूंढते थे गली गली, तुम तो हमारे पास में आके मिली. पप्पा बघा ना, नवरीबाईची बाजू किती भक्कम आहे, भक्कम. तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं.
अगं म्हणते ते. उठता का नाही?
नाही नाही, उठत नाही.
ही तर पोरगी उठतच नाही मुरळीबाई.
ही कशा पायी?
नाही उठत. खुडूक झाली आहे.
समृद्धी नवरीबाई या. तसं एकटं येऊ नाही, एकटं येऊ नाही, जोडी नाही या, जोडी नाही. एखाद्याच्या लेकराला, गरीब माणसाला मागं सोडून येऊ नये आताच, हाय का नाही बरं? महिला मंडळ जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या नवरीबाईसाठी, कारण नवरीबाईच्या बाजूने मी आहे. नवरीबाई हाताला धरून या, हाताला धरून या, हाताला धरून या. क्या बात, क्या बात, क्या बात. जरा कॅमेरा फिरवा. लाईव्ह आहे, लाईव्ह. पूर्ण महाराष्ट्र बघत आहे, पूर्ण महाराष्ट्र बघत आहे कार्यक्रम. लाईव्ह चालू असल्यामुळे नवरीबाई आणि नवरदेव यांची एंट्री होत आहे. जोरदार टाळ्या महिला मंडळ, जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे, जोरदार. दोघांचं मनापासून आभार आणि लग्नाच्या लाख लाख खूप खूप शुभेच्छा. शाहीर, अहो काय अशा कामाला मागं राहतात का तुम्ही? हा, शहाण्या माणसाने लेकरा बाळाला असा आशीर्वाद दिला पाहिजे.
द्यायला पाहिजे की.
हाय का नाही?
होय होय.
जोडा कसा दिसतोय माहित आहे का?
कसा हो?
शंकर आणि पार्वती वाणी जोडा दिसतोय का नाही?
वा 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 वा, शंकर पार्वती सारखा दिसतोय, दिसतोय.
दिसतोय का नाही? मग आता ह्यांना आशीर्वाद मी देणार आहे.
बर, कसा?
तुम्हाला माहित नाही?
कसा देणार?
यांचा जोडा जन्माला जावा, लेकरा बाळांनी पाठी भरावा, सुख समृद्धी यांच्या घरामध्ये नांदावा, यांना पहिल्यांदा पोरगा व्हावा, तो पोरगा इन्स्पेक्टर व्हावा आणि त्या पोरांनी या तुम्हा सर्वाला कलाकाराला अटक करा.
बर. हा. बर. ऐ. हा, 10-15 दिवसात रिमांड काढावा आमच्यावर, म्हणजे आम्ही सारखंच येतो इकडं.
का साहेब?
रिमांड काढल्याला
साहेब आहेत ना वशिलेला, साहेब आहेत ना वशिलेला तुमच्या.
निघू द्या रिमांड आमच्यावर, मुलगा तर होऊ द्या त्यांना.
साहेब शाहीर, शाहीर जागरण गोंधळाचा कार्यक्रम ह्या दोघांचा आणि आमचा धिंगाणा तुम्ही खुशाला अंधारात बसून बघताय दोघं.
हो. हा, हाय की
हा, तुम्ही डान्स केला पाहिजे नाही?
लांब ना.
तुम्ही सांगा ना कोणतं म्हणू. शुद्ध शाकाहारी सांगा बरं का, पण शुद्ध शाकाहारी सांगा. गाणं कोणतं म्हणायचंय?
डान्स करावाच लागल ना, कारण देव या ठिकाणी उपस्थित आहे. देव सुद्धा बघत आहे हे दोघांनी काय केलंय माझ्यासाठी, है का नाही? जागरण गोंधळामध्ये घटाच्या रूपाने आदिमाया शक्ती अंबाबाई बसलेली आहे, खंडेराय बसलेला आहे, 33 कोटी देव या ठिकाणी आहेत तुमच्या सर्वांच्या रूपाने. सांगा मला लवकर, गाणं कोणतं म्हणायचं?
मना चिंच आल्या त्या पाडाला.
बघा आहे का हे काय करा, कोणचं नवरी बाई सांगा, त्यांच्या कानात सांगा, सांगते कानात सांगा त्यांच्या, सांगते सांगा नवरदेव.
नवरदेव पाय हलवा खाली, ती शब्द सांगते ती पाय.
मीच म्हणू का? बर, माझ्या मनाने म्हणायचं आहे. दोघं हुशारच बर का.
आणि मुरळीबाई असं गाणं म्हणा, की त्या दोघांनी उभयतानी सुद्धा डान्स केला पाहिजे.
कसं म्हणा करणार ना,
आणि करण्यासाठी त्यांना सोपा मार्ग दिसला पाहिजे
आणि त्यांना सूट होईल असंच गाणं मी पण म्हणणार आहे.
हा,
नवरी बाईला महिला मंडळ टाळ्या फिळ्या काय वाजव चाल.
त्या गारटल्या त्या हातान कशाच्या टाळ्या वाजते त्या?
अहो चहाचं भगोला कडत आहे तिकडं,
तिकडच ध्यान आहे यांचं, सारखं असं माग बघते.
चहाच
मी म्हणतोय कोणीकडे बघते ती,
चहा येतोय हो म्हणून.
असं आहे होय.
दोघी जणी कलवाऱ्या तिकडं, दोघी इकडं. आता महत्वाचा विषय एवढा आहे, तुम्ही दोघांनी नाव घेतले पाहिजे. महत्वाचा विषय कोणा कोणाचं कोणा कोणाला ऐकायचं हात वर करा. हो का, धरा धरा नवरी बाई, तुम्ही आधी. पहिली स्त्रीचा मान आहे.
घालून मंगळसूत्र नेसली मी साडी, घालून मंगळसूत्र नेसली मी साडी, लोक म्हणतात शोभून दिसते अक्षयराव आणि माझी जोडी.
जोरदार टाळ्या महिला मंडळ, जोरदार टाळ्या, जोरदार घ्या.
आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा, आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा, समृद्धीचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा.
तुमच्यापेक्षा जड आहे पण बाजू बर का. महिला मंडळ नवरदेवासाठी बी जोरदार टाळ्या वाजवा. गाणं असं आहे, कलवाऱ्या पुढे या कलवाऱ्या, दोघांनी ह्या डान्स करायचा आहे. आम्हाला गरीबाला 7-8, 10 हजार रुपये ओवाळणी मिळाली तर मिळाली, पण डान्स सुद्धा तसा झाला पाहिजे. म्हणून या ठिकाणी काय म्हणायचंय बघा, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, जगाची तू जगन्माता, सार तुला ग कळत. 36 विघ्नाचं पाणी आई तुझ्या होमात जळत. नदी नाल्याला पूर येतो, ते समुद्राला मिळत. गुरु ज्ञानाचं गुज हे खरं, गुरुपुत्रालाच कळत. असं गाणं असतंय का? जागरण गोंधळ आहे ते तसं नका म्हणून की लागली या चाहूल ग, उमटलं पाऊल ग, हाय का नाही? लागली या चाहूल ग, उमटलं पाऊल ग, आई तू येन केलं ग. नवरीबाईच्या रूपाने बर का. अंबाबा आई तू येन केलं ग. नवरदेव म्हणत आहे, तुझ्या येण्यानं, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग. तुझ्या ये हो. कशाला काय गरज आहे का? शेर झाला, ताल झाला, पोरी नाचल्या, मी नाचले, दोघं शांतच आहे. शाहीर, आता पोरी उठत नाही. पोरी आता मुरळ्या उठत नाही. त्यांना उठवण्यासाठी काय करावं लागेल श्यामा?
खायला आणले म्हणाव, खायला खायला आणले. खाता का पोरीनो?
नग नग.
नग म्हणते ते. आ, उठता का नाही?
नाही नाही, उठत नाही.
ही तर पोरगी उठतच नाही मुरळीबाई.
ही कशा पायी?
नाही उठत. खुडूक झाली.
असं आडवं बोलायचं काही कारण आहे का बाया माणसाला?
आडवं कुठं बोललोय?
शाहीर, त्यांचं मत आहे नवरी बाईने नवरदेवाने डान्स केला पाहिजे, तेव्हा त्या उठतील.
करायलाच पाहिजे, आणि म्हणूनच ती बसली ती खाली.
रुसले ती.
हा.
डान्स ना उठव बाई. तुझ्या येण्यानं, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं. तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग. तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग.
क्या बात है! आहा! देवरत मूर्ती तुझी पूजतो जीवा पाड, देवरत मूर्ती तुझी पूजतो जीवा पाड, देवरत मूर्ती तुझी पूजतो जीवा पाड. पप्पा का बघा ना, नवरीबाईची बाजू किती भक्कम आहे, भक्कम. नवरदेवाकडून कुणीच नाही आलं वाटतं. हाय का कुणी ओळखीचं याच्यात नवरदेवाच्या? कुणी ओळखीचं आहे? कोण कोण आहे ओळखीचं? कोण कोण ओळखीचं इकडं? देवरत मूर्ती तुझी पूजतो जीवा पाड, बरकत ही झाली माझी सुखामधी वाढ.
बरकताही झाली माझी सुखामधी वाढ, बरकताही झाली माझी सुखामधी वाढ.
आहा, छाया श्री धर्गमाय नाही वरवरली, छाया श्री धर्गमाय नाही वरवरली, धरली अनमोल ग अंबाबाई, धरली अनमोल ग. तुझ्या येण्यानं, तुझ्या येण्यानं जीव मयूर हो. त्यांचं खरंय बरं का. आता आता त्यांची बाजू मला घ्यावं लागेल. मयूर आणि सार्थक कुठे ते दोन्ही जण कुठे ते? त्यांच्या सुद्धा नावाने FIR फाटलेला आहे. सार्थक जीवनाचं सार्थक झालं आमच्या, नावच तसं आहे. जोरदार टाळ्या सार्थक साहेबांसाठी. आणि मयूर, मयूर जवळच आहे तुम्ही तरी. अरे बापरे, जिसे ढूंढते थे गली गली, तुम तो हमारे पास में आके मिली. महिला मंडळ जोरदार टाळ्या दोघांसाठी. छान डान्स करायचा मस्त बरं का, घाबरायचं नाही. तुमच्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग.
जीवनाचं सोनं झालं ग,
वा वा!
सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग.
नव्हता नवस माझा नवतीचा काही, नव्हता नवस माझा नवतीचा काही. महिला मंडळ, मला खरं सांगा, डान्स करण्यासाठी पिक्चरचे गाणे पाहिजेत का? सांगा बरं. पिक्चरच्या गाण्याची काय गरज आहे? अहो, धार्मिक गाण्यावरती लेकरं किती चांगले नाचायला लागलेत. नाही तर चाललंच असतंय कोणतं साहेब माहित आहे का? जागरणामध्ये, जागरणामध्ये गाणे कसे असतात माहित आहे का? पाहुणा जेवला का? नव्हता नवस माझा नवतीचा काही, नव्हता नवस माझा नवतीचा काही. भाग्यवंत घरी येती अंबाबाई.
भाग्यवंत घरी येते अंबाबाई, भाग्यवंत घरी येते अंबाबाई.
लय ग आनंदान माय गुण्या गोविंदान, लय ग आनंदान माय गुण्या गोविंदान. तुझी पाखर घाल ग अंबाबाई, तुझी पाखर घाल ग. नवरदेव काय नशीबवाने हो तुम्ही. चंद्राच्या तुकड्यावानी बायको भेटली इतकी फ्री. नाही तर नवऱ्या बाईला नाचा नाचा म्हणून म्हणून जीव दमून जातो आमचा, पण काही मान्य पडत नाही. म्हणून खास नवरी बाईसाठी जोरदार टाळ्या वाजवा. महिला मंडळ, तुझ्या येण्यानं, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग. तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग. मनपूर्वक आभार, धन्यवाद.